आज राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आहे. जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा इथे जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी सुद्धा बघायला मिळते. जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजामध्ये जन्मोत्सव साजरा केला जातोय. मोठ्या संख्येने आज तिकडे जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी बघायला मिळते. तर बुलढाण्यामधली आपण दृश्य पाहतोय. बुलढाण्यामधली दृश्य पाहतोय. आज राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आणि मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली जाते. जिजाऊंचं जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा इथे जन्मोत्सवाला या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी त्या ठिकाणी बघायला मिळते. ही बुलढाण्यामधली आपण दृश्य पाहतोय. जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा इथे जन्मोत्सवाला या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी त्या ठिकाणी बघायला मिळते. आज राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आहे. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी बघायला मिळते. अनेक महिलांनी मशाल रॅली सुद्धा काढलेली आहे. राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे. संदीप, जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी बघायला मिळते, काय सध्याचं चित्र आहे? संदीप, जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी बघायला मिळते, काय सध्या कार्यक्रम सुरू आहेत? तर आज राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आहे. जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा येथे जन्मोत्सवाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी तिकडे मोठी गर्दी बघायला मिळते. अनेक कार्यक्रमांचं सुद्धा यावेळेला आयोजन करण्यात आलेलं आहे. रात्री आतषबाजी करत.